Shri Swami Samarth, Jai Shankar. शारदीय नवरात्राची सुरुवात बावीस सप्टेंबरपासून होते. आई भगवती सिंहासनावरती बसते. नऊ दिवस या नवदुर्गेचा, नवशक्तीचा जागर असतो आणि याच नऊ दिवसाच्या कालावधीत या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते आणि आपण सगळेजण आपल्या कुलदेवीची सेवा करतोच. दुर्गा सप्तशतीचे पाठ हे बरेच जण करतात, पण ज्यांना खरंच खूप इच्छा असूनही ही सेवाच करता येत नसेल, कारण सध्या आपलं आयुष्य खरंच खूप धावपळीचं झालेलं आहे की त्यामध्ये वेळ काढणं खरंच अवघड आहे. मग त्या घरातील स्त्रिया असो किंवा नोकरदार स्त्रिया असो, कुठल्याही असेल तरी त्यांना वेळ काढणं हे अवघडच असतं. पण ह्या कारणामुळे आपण कुठलीच सेवा करू शकत नाही असं होत नाही. कुठले ना कुठले स्तोत्र मंत्र हे आपल्यासाठी आहेतच आणि त्याचा उपयोग आपण नक्कीच करू शकतो. अगदी थोडा वेळ लागणारं असं स्तोत्र जे आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं फळ मिळवून देऊ शकतं, असं हे सिद्ध असं स्तोत्र आहे आणि त्याचं नावच सिद्ध कुंजिका स्तोत्र असं आहे. महादेवांनी स्वतः ह्या स्तोत्राबद्दल सांगितलं आहे. महादेव स्वतः सांगतात की सिद्ध कुंजिका स्तोत्र याचं पाठ करायला, याचं पठण करायला आपल्याला देवी कवच, अर्गला, कीलक स्तोत्र, रहस्य, सुक्त किंवा ध्यान ह्याची काही करायची गरज नाही. फक्त सिद्ध कुंजिका स्तोत्र याचं पठण केलं ना की आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचं फल नक्कीच मिळतं. तेवढं प्रभावी हे सिद्ध कुंजिका स्तोत्र नक्कीच आहे. हे स्तोत्र अत्यंत लाभ देणारं आणि गुप्त असं मानलं गेलेलं आहे. हे सिद्ध कुंजिका स्तोत्र आपण का पठण करू शकतो, ह्याच्याने आपल्याला काय फायदे होऊ शकतात, तर हे सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठीही आपण नक्कीच करू शकतो. आपल्या घरातील संकटं, आजारपण, दुःख, रोगराई किंवा शत्रुपीडा ह्या सगळ्यांपासून मुक्तता सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्याला नक्कीच देतं. मोजून तीन ते चार मिनटं हे स्तोत्र पठण करायला लागतं. खरं तर दोन तीन दोन ते तीन मिनटंही लागतात, पण तीन ते चार मिनटं हे स्तोत्र पठणाला लागतं आणि एवढा वेळ तर आपण नक्कीच आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी काढू शकतो, कारण का कुठलीही सेवा ही वाया जात नसते. सिद्धकुंजिका स्तोत्र ही आपल्याला यशाची गुरुकिल्ली आहे. जे आपले आयुष्याचे बंद झालेले कुलूप आहे ते नक्कीच सिद्धकुंजिका स्तोत्राच्या पठणाने आपल्याला यशाची गुरुकिल्ली मिळाल्यामुळे त्या यशाच्या गुरुकिल्लीने आपण आपल्या आयुष्याचे बंद झालेले दार नक्कीच उघडू शकतो. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला जमले नसतील, जमत नसतील तर सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ किंवा वाचन पठण नक्कीच करा. संकल्पयुक्त सेवा करणार असेल तरीही छान, पण ह्या नवरात्रीमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्राचं पाठ आवर्जून करा. ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला जमत नसेल त्यांनी, किंवा या नवरात्रीमध्ये अजून एक सेवा आहे, ती खूप प्रभावी सेवा आहे. म्हणजे या नवरात्रीत नऊ दिवसात महालक्ष्मी अष्टक हे दिव्य असं स्तोत्र जे तुम्ही आपण सिद्ध करू शकतो. हे सिद्ध कसं करावं? हे खूप सोपं आहे. रोज सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाचे पाठ करावे. जर आपल्याला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचे पाठ करायला जमत नसतील तर दिवसातून चार वेळा तरी हे सोळा वे म्हणजे दिवसातून चार वेळा म्हणजे दिवसातून चार वेळा म्हणजे चार वेळा डिवाइड करायचं म्हणजे सोळा होतात. असे हे नवरात्रीचे नऊ दिवस महालक्ष्मी अष्टकम सिद्ध नक्कीच करा. आणि सिद्ध करणार असाल तर त्यावेळेला संकल्प मात्र नक्की सोडावा. ही खूप साधी सोपी सेवा आहे खरं तर. महालक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम सिद्ध केल्याने अनेक फायदे होतात. आपला आभा शुद्ध होतो, म्हणजेच आपला ऑरा स्ट्रॉंग होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महालक्ष्मी अष्टकम सिद्ध करून ते जर तुम्ही रोज म्हटला तर महालक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त राहतो. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यासोबत नेहमी असतो. हे महालक्ष्मी अष्टकम सिद्ध कर केल्यानंतर किंवा सिद्ध करताना जर तुम्ही हातामध्ये लवंगा ठेवून जर महालक्ष्मी अष्टकम सिद्ध केलं आणि त्या लवंगा जर नेहमी तुम्ही तुमच्यासोबत ठेवलात तर त्यामुळे तुमचा ऑरा हा नेहमी शुद्ध राहतो, हा नेहमी स्ट्रॉंग राहतो. ऑरा जर स्ट्रॉंग राहिला ना आपला तर आपल्याजवळ निगेटिव्हिटी येत नाही, नकारात्मक ऊर्जेपासून आपलं संरक्षण होत असतं. हा उपाय नक्कीच करा, कारण का हा उपाय खूप प्रभावी आहे. नवरात्रीच्या ह्याच्यात रोज सोळा पाठ केल्यानंतर रोज फक्त एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणावं, त्या लवंगा हातात धरून महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करावा आणि त्या लवंगा नेहमी आपल्यासोबत ठेवा. या लवंगांचा उपयोग तुम्हाला जर तुम्ही कुठल्या नोकरीच्या इंटरव्ह्यूला जाणार असाल, परीक्षेला जाणार असाल किंवा कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाणार असाल ना, तर त्याचा खूप मोठा प्रभाव नक्कीच दिसून येतो. इतका हा साधा उपाय आहे पण तितकाच प्रभावी आहे. त्यामुळे ह्या नवरात्रीमध्ये महालक्ष्मी अष्टकम नक्कीच सिद्ध करा, हा उपाय करा. आणि ज्यांना दुर्गासप्तशती पाठ करता येत नसेल त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्राचं पाठ नक्कीच करा, ते पठण करा. संकल्पयुक्त सेवा करता येत नसेल तर नुसतंच पठण करा, पण कुठ आपल्या कुलदेवीची सेवा आपल्या हातून थोडी तिडके का होईना ही झालीच पाहिजे.
दोन ते तीन मिनटं, तीन ते चार मिनटं आपण आपल्या देवांना नक्कीच देऊ शकतो. तितका वेळ तर आपण काढायलाच हवा. त्यामुळे जमेल तशी या नवरात्रात आपल्या कुलदेवीची सेवा करा, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. कारण का कुलदेवीच्या आशीर्वादाशिवाय आपली कुठलीच कामं होत नाही. आपली आई जसं आपल्यावर प्रेम करत असते ना, तसंच आपली ही कुळाची आईही आपल्या कुळावर प्रेम करत असते, म्हणजेच आपल्यावर प्रेम करत असते. त्यामुळे तिची जमेल तशी सेवा आवर्जून करावी. तिची सेवा केली तर तीही आपल्याकडे अगदी प्रेमाने बघते, आपलं प्रेमाने करते आणि आपल्याकडे प्रेमाने आपल्यावरती लक्षही ठेवते. त्यामुळे ह्या नवरात्रीमध्ये ह्या दोन गोष्टी नक्कीच करा आणि महालक्ष्मी अष्टकम सिद्ध तर आवर्जून करा. ह्याचा खूप छान प्रभाव आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे, हे अनुभव आहे म्हणून सांगते. त्यामुळे आपल्या कुलदेवीची सेवा करा आणि तिचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्था. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.